न्याय, सुरक्षितता आणि कायदा सुव्यवस्थेसाठी पोलीस यंत्रणा ही आपल्या समाजाचा आधारस्तंभ म्हणून अत्यंत महत्वाची भूमिका निभावत असते. कोणताही गुन्हा घडला की सर्वसामान्य नागरिक सर्वप्रथम पोलीस ठाण्यात धाव घेतो, पोलिसांकडून गुन्ह्याची नोंद घेते, तपास सुरू होतो आणि गुन्हेगाराला न्यायालयात हजर करून न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळेच खाकी वर्दीतल्या व्यक्तीची समाजावर एक छाप असते, त्याचा एक दरारा असतो. पण कर्नाटकमधील माजी DGP om prakash यांच्या हत्येची घटना अनेक प्रश्न निर्माण करणारी आहे. om prakash यांची हत्या बायकोनच केली हे बाहेर आल्यानंतर वेगवेगळ्या शक्यता आणि तर्क पुढे येत होते. पण त्यातल्या त्यात ही हत्या करण्यासाठी त्यांची पत्नी म्हणजेच पल्लवीनं गुगलचीच मदत घेतली असल्याचं दिसून येत आहे. आता हे नेमकं प्रकरण काय, हत्या नक्की कशी झाली, हत्या घडण्या अगोदर नेमकं काय घडलं आणि या सगळ्याचा गुगलशी काय संबंध आहे, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modern Media. कर्नाटकचे माजी DGP om prakash यांच्या हत्येमुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. सुरुवातीला या हत्येच्या मागे कोण असू शकतं याचे वेगवेगळे तर्क लावले जात होते, पण जेव्हा तपास पुढे आला तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. त्यांची पत्नी पल्लवी हत्येच्या नियोजनात अगोदर गुंतलेली होती अशी माहिती समोर येते आणि त्याच अनुषंगानं तिनं गुगलची मदत घेतली असंही दिसतंय. पण गुगलची नेमकी काय आणि कशी मदत घेतली हे समजून घेण्याच्या आधी नेमकी हत्या का आणि कशी झाली हे समजून घेऊ. बंगळुरू पोलिसांच्या माहितीनुसार शनिवारी om prakash आणि त्यांची पत्नी पल्लवी यांच्यात जोरदार वाद झाला. त्यामुळे om prakash नाराज होऊन त्याच्या बहिणीकडे घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी त्यांच्या मुलीने आत्याचं घर गाठलं आणि त्यांना समजावून पुन्हा घरी आणलं. मात्र घरात परतल्यानंतर नवरा बायकोत पुन्हा एकदा वाद झाला आणि पल्लवीनं om prakash यांच्यावर 8 ते 10 वेळा चाकून सपासप वार करून त्यांची हत्या केली. हा प्रकार त्यांच्या मुलीसमोरच घडला. om prakash जवळपास 20 मिनिटं तडफडत होते. त्यानंतर पल्लवीनं पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती दिली. पण त्याआधी तिनं एका माजी डीजीपीच्या पत्नीला व्हिडिओ कॉल करून मॉन्स्टरला कायमचं संपवून टाकलं असंही सांगितलं होतं. संपत्ती आणि कौटुंबिक वादाचा एक वेगळा अँगल तपासादरम्यान पोलिसांच्या हाती लागला. om prakash यांनी त्यांच्या नावे आणि पत्नी व मुलीच्या नावे मोठ्या प्रमाणावर संपत्ती खरेदी केली होती. त्यांनी बंगळुरूमध्ये फार्म हाऊस, 2 फ्लॅट्स आणि काली नदीच्या किनाऱ्यालगत 3 एकर जमीन खरेदी केली होती. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे om prakash यांचं दांडेलीमध्ये एक फार्म हाऊस सुद्धा होतं आणि ते त्यांच्या बहिणीच्या नावावर होतं.
त्यामुळे ही संपत्ती यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरली का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. पोलिसांना मिळालेली माहिती आणि कुटुंबियांचे आरोप, IPS अधिकाऱ्याच्या फॅमिली व्हॉट्सअपमध्ये पल्लवीनं लिहिलं होतं की om prakash वारंवार तिला आणि मुलीला धमकावत होते, बंदूक रोखून मारण्याची धमकी देत होते, त्यामुळे तिनं आत्मरक्षणासाठीच हत्या केल्याचं सांगितलं. मुलगा कार्तिकेशनं मात्र वेगळंच विधान दिलंय. त्यानं पल्लवी आणि तिच्या मुलीविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली असून मागील काही दिवसांपासून वडिलांचा छळ केला जात होता असंही तो म्हणतोय. पल्लवीनं पोलिसांना दिलेल्या जबाबात om prakash यांचे इतर महिलांशी अनैतिक संबंध असल्याचा आरोप केला आहे. फार्म हाऊसवर अनेकदा हाय प्रोफाईल पार्ट्या होत असल्याचंही सांगितलं जातं. आता ही हत्या करण्यासाठी गुगलचा जो वापर करण्यात आलाय तो नेमका कसा हे जाणून घेऊयात. म्हणजेच माजी डीजीपीच्या शरीरावर जे चाकूचे वार होते ते अगदी सहजासहजी केलेले नव्हते असंच दिसतंय. कारण पोलिसांनी पल्लवीची गुगल हिस्ट्री तपासली आणि मानेजवळच्या नसांवर वार केल्यावर मृत्यू होतं असं गुगलवर सर्च केलं असल्याचं आढळलंय. त्यासोबतच पल्लवीला स्किझोफ्रेनिया असल्याचं देखील बोललं जात आहे. म्हणजेच या आधारावर आपल्या पतीची हत्या करण्याअगोदर पल्लवीनं अनेक दिवसांपासून माहिती गोळा करण्याचं काम केलं होतं असं दिसतंय. पल्लवीनं पतीच्या चेहऱ्यावर आधी मिरची पूड फेकली, नंतर ते वेदनेनं व्याकुळ होत असताना पल्लवीनं त्यांच्यावर अनेक वेळा चाकून वार केले. हे वार करत असताना गुगलवर शोधलेल्या माहितीनुसार हे वार करण्यात आले असल्याचं बोलल्या जात आहे. आता ही दुर्दैवी घटना केवळ कौटुंबिक वाद किंवा संपत्तीच्या वाटणीपुरती मर्यादित नाही. यात अपेक्षा, संशय, मानसिक छळ, अधिकाराचा गैरवापर आणि व्यक्तिगत स्वार्थ यांचा स्फोट झालाय. जो जो दोषी असेल त्याला शिक्षा व्हावीच, पण यामागची मानसिकता, परिस्थिती आणि गुंतागुंत समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. तर या घटनेकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.